नमस्कार, माझं नाव प्रीती Tushar salve. मी देवगाव, नेवासा तालुक्यातील देवगाव ह्या क्षेत्रामध्ये कयूम सर यांचा डेअरी फार्म आहे आणि यांना कालधेनू नावाचं एक प्रोडक्ट दिलं होतं. कालधेनू नावाचं एक प्रोडक्ट दिलं तर त्यांच्या 30 गाय आहेत, तर त्याच्यापैकी त्यांनी एका गायीवरती यूज केला, वापर केला, तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला, एकदम जबरदस्त रिझल्ट कशा प्रकारे आला आहे, तर ते त्यांच्या तोंडातूनच आपण ऐकून घेऊ, म्हणजे तुम्हाला समजेल की किती चांगला रिझल्ट आहे तो कालधेनूचा.
नमस्कार सर. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मला माझी गाई जवळजवळ 4 महिन्यापासून हिटवर येत नव्हती, तर ते मला 6 दिवसात हिटवर आली. त्याच्यानंतर गाईला 16व्या दिवशीचं दूध मला 1-1.5 लिटरने वाढलं आणि कॅन संपल्यावर जवळजवळ 2 लिटरने वाढलं. गाईची चकाकी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि गाई हिटवर येण्याची क्षमता चांगली प्रकारे आहे. त्याच्यामुळे लोकांनी जास्त करून कॅल्शियम मेडिकलचं न घेता आपलं कालधेनू चांगल्या प्रकारे वापरलं पाहिजे हेच.